नमस्कार भावांनो, आज मौजे दारवली मुळशी मैदान चालू असलेल्यामध्ये आपला सर्वांचा लाडका बकासूरचा सेमी क्रमांक किती हे मी तुम्हाला या व्हिडिओमार्फत सांगणार आहे. तर भावांनो, आज 5 मैदानं आहेत, मौजे जिंती, मौजे दारवली. तर मौजे जिंतीमध्ये आपला पंचम हिंद केसरी सर्जा सेमी पास झालेला आहे. सेमी क्रमांक 3मध्ये गाडी पळाली होती सर्जा आणि साईची. स्वर्गीय रणजित निंबाळकर सर यांच्या नावानेच ही गाडी पळाली होती. यांचाच हा घरचा साज होता पूर्वी, आज त्यांच्या नावासाठी ही गाडी पळाली. सर्जा आणि साईची सेमी क्रमांक 3मध्ये गाडी सेमी पास झालेली आहे, फायनलसाठी पात्र. आणि भावांनो, आज आपला बकासूर मौजे दारवली मैदानात आहे. दारवली मैदानामध्ये बकासूरचा सेमी क्रमांक किती, तर पहिलं हे समजून घ्या. टोटल 32 गाड्या होत्या, त्यामुळे 8 सेमी आहेत. 8 सेमी म्हणजेच प्रत्येक सेमीमध्ये 4-4च गाड्या असणार आहेत. तर प्रत्येक सेमीमध्ये 4 गाड्या असल्यामुळे 8 फाट्या होत्या. तर अलीकडच्या 2 फाट्या, पलीकडच्या 2 फाट्या सोडून मधल्या जे 4 फाट्या आहेत तिथूनच ह्या 4 गाड्या धावल्या जातील. तर भावांनो, प्रत्येक सेमीत 4 गाड्या असल्यामुळे बकासूरचा सेमी क्रमांक किती, कडेनेच गाडी लागलेली आहे. म्हणजेच काय, सेमी क्रमांक 1 मध्ये तास क्रमांक 4 वर, सेमी क्रमांक 1 मध्ये तास क्रमांक 4 वर बकासूर आणि कारुंडी चिक्याची गाडी आपल्याला 100% पलताना दिसणार आहे. तर ही गाडी कडेनेच असणार आहे, कारण गाड्या 4च आहेत आणि तास 4 असल्यामुळे ही गाडी कडेने असणार सेमी क्रमांक 1 मध्ये. त्या काही घाबरण्याचं कारण नाही, कारण की चिक्या आणि बकासूर जेव्हा जेव्हा एकत्र येतात तेव्हा नक्कीच या जोडीला गॅस लागत असतो. तर असो, शुभेच्छा देऊया बकासूरला सेमीसाठी आणि कारुंडीच्या चिक्याला, तसेच फायनलसाठी सर्जा आणि साईला. धन्यवाद भावांनो.